तसंच शुक्रवारच्या सेशनमध्ये फक्त 1%चा फॉल आलेला आहे, पण त्याला नुसतं फक्त 1% बोलून चालणार नाही, कारण त्याच्यामध्ये चार्टच्या मागे अजून एक महत्वाचा चार्ट लपलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करायचा, कारण एक भयानक चार्टवरती एक टेक्निकल फॉर्मेशन त्याच्यामुळे बनते. ऑलराईट, प्लस मित्रांनो येणाऱ्या आठवड्यामध्ये बजेट तर आहेच, पण त्यामुळे महत्वाचे सेक्टर्स ज्याच्यावरती माझा फोकस असणार आहे, ज्याच्यामध्ये मला फॉलवरती बाईंग करायची, काय करायचं एक्सेट्रा, त्या सेक्टरमधल्या गोष्टी पण आपण व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. अजून एक इंटरेस्टिंग अनाउन्समेंट मला करायची आहे, ती पण मी या व्हिडिओमध्ये करून टाकेन. ऑलराईट, व्हिडिओ सुरू करायची पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे तिन्ही गोष्टी WhatsAppला पाठवा. 24 तास वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून त्यानंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो NIFTYमध्ये ओके, ऑलमोस्ट हा हायेस्ट पॉईंट वरनं जो प्रिव्हियस क्लोज जो आलेला होता लवली 24,583 वरनं हाय आलेला 24,853. आपण म्हणू शकतो NIFTYने 25,000 जो टार्गेट आहे तो ऑलमोस्ट अचीव्ह केलेला आहे. ऑलराईट, 25,000 टार्गेटवर महत्वाची सेलिंग कॅन्डल बनलेली आहे. सेलिंग कॅन्डल पण एकदम बेरिश एनगल्फिंग कॅन्डल, म्हणजे प्रिव्हियस जी मोठी कॅन्डल बनलेली होती, ओके, प्रिव्हियस ही जी मोठी कॅन्डल जी बनलेली होती, या मोठ्या कॅन्डलला पूर्णच्या पूर्ण या लाल कॅन्डलनी खाऊन टाकलेलं आहे. सो डेली चार्टवरती एनिवेज एक बेरिश फॉर्मेशन चार्टवरती बनते. याला बुलिश बेरिश एनगल्फिंग कॅन्डल एक परफेक्ट टेक्स्टबुक एक्झाम्पल आहे, तुमच्यासमोर मी ठेवतोय. ओके, पण ह्याच्यापेक्षा एक भयानक एक्झाम्पल, कारण एक वीकली मागच्या आठवड्यामध्ये क्लोजिंग आलेली आहे. सो वीकली क्लोजिंग मध्ये आपल्याला दिसतंय की ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये आता हा एक सप्लाय झोन क्रिएट झालेला आहे, कारण इकडे पिन बार कॅन्डलची फॉर्मेशन इकडे झालेली आहे. ऑलराईट, इन्व्हर्स पिन बार किंवा उलटा हातोडा जे काय म्हणायचं असेल, जेव्हा आपण एका बऱ्याच मोठ्या रॅली नंतर एक पिन बारची फॉर्मेशन बनते, ओके, त्याच्यानंतर व्हेरी लाईकली ही कॅन्डल सिग्निफाय करते की इकडे मार्केटमध्ये रिव्हर्सल येऊ शकतो. ऑलराईट, सो इकडे जर बघायला गेलो आपण मार्केटमध्ये हिस्टॉरिकल डेटा जर आपण थोडासा आपण बघूया, याच्यामध्ये मार्केटमध्ये वर काय जात नाही. ओके, याला डिलीट करूया. एनिवेज ह्याला जातो. ओके, सो प्रिव्हियस जर हिस्टॉरिकल डेटा जर बघायला गेलो, प्रिव्हियसली कुठे पिन बार बनलेले आहे, तर इकडे बघा इथे एक पिन बार बनलेला होता, त्याच्यानंतर थोडासा फॉल आलेला होता. त्याच्यानंतर एक अजून जर प्रिव्हियस बघायला गेलो, इकडे एक पिन बार बनलेला होता, पिन बार थोडंसं मोमेंटम परत खालच्या बाजूला आलेला होता. ओके, सो हा एक क्लासिकल टेक्स्टबुक, इकडे बघा, इथे पण बघा हा एक पिन बार बनलेला आहे, यानंतर फॉल आलेला होता मार्केटमध्ये. So classic textbook pin bar formation आपल्याला चार्टवरती दिसून येत आहे. ऑलराईट, आणि एवढंच नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये अज्युम करून चाललं की मार्केटमध्ये समजा फॉल कंटिन्यू राहील, इव्हन आपल्या मोठ्या चार्टवरती मंथली चार्टवरती पण ही जी कॅन्डल आहे ही पण खालच्या दिशेने प्रेस होत राहील. आणि प्लस नेक्स्ट आठवड्यामध्ये फक्त आपले जे 5 ट्रेडिंग डेज असणार, नंतर महिना संपणार आहे. आणि समजा जर मार्केट 24,000च्या घरामध्ये जाऊन मार्केटमध्ये जर क्लोजिंग आली तर इव्हन मंथली चार्ट एक मेजर बेरिश पिन बार फॉर्मेशनचे पण फॉर्मेशन होऊ शकते.
ओके, सो नुसतं डेली नाही, डेलीवरती तर बेरिश बनलेलीच आहे, वीकलीवरती ऑलरेडी कन्फर्मेशन आलेलं आहे पिन बारचं. आता मंथलीवरती पण मे बी एखाद्या वेळेस बजेटपर्यंत हे कन्फर्मेशन जर आलं तर समजायचं मार्केटमध्ये मेजर सेलिंग झोन किंवा सप्लाय झोन निर्माण झालेला आहे इंडेक्सवरती या लेवलवर. सो त्याप्रमाणे आपल्याला धरून चालायचं आहे की बाबा चला आता मार्केटमध्ये जर मला काम करायचं असेल तर मी कुठे काम करणार? क्लिअरली जर ही पिन बारला मला नेगेट करायचं असेल तर मार्केट जेव्हा 25,000 24,000 जो पण हा सेल झोन आहे, रेजिस्टन्स झोन आहे, याच्या वरती जाऊन जेव्हा मार्केट ट्रेड करायला चालू करेल, ओके, याच्या वरती जाऊन जेव्हा मार्केट ट्रेड करायला चालू करेल, ओके, कन्सॉलिडेशन करेल, काहीतरी थोडंसं असं साईडवेज राहील, त्याच्यानंतर जी नेक्स्ट मूव्ह असेल ती नेक्स्ट मूव्ह कॅप्चर करण्याच्या हिशोबाने मार्केटमध्ये मी प्लॅनिंग करणार किंवा मार्केटमध्ये मी फॉलसाठी वेट करणार, कारण ही कन्फर्मेशन कॅन्डल आलेली आहे, फॉलसाठी वेट करणार. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी डिस्कस केलेलं, काल एक दिवस आधीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं की मार्केटमध्ये महत्वाचे काय म्हणतात डिमांड झोन्स कुठले आहेत. तो डिमांड झोन जर मला काढायचं असेल in this case even weekly चार्टवरती जर डिमांड झोन काढायचं असेल तर मी म्हणेन की समवेअर आपल्याला ह्या झोनमध्ये, ऑलराईट, ह्या झोनमध्ये आपल्याला इकडे जवळजवळ चोवीस, सॉरी, रफली लाईक 23,700 ते 800 पर्यंत इकडे समवॉट हा एक पहिला डिमांड झोन इकडे आपल्याला निर्माण होतोय. सो ऍटलीस्ट मार्केटला ह्या झोनमध्ये आलं तर कुठेतरी चांगले काही सेक्टर्समध्ये जाऊन मला शॉपिंग करायला ऑपॉर्च्युनिटी भेटेल. ओके, लक्षात ठेवा सगळ्या सेक्टर्स ओव्हर हिटेड झालेले आहेत. ऑलराईट, सर्वात हिटेड सेक्टर आपले डिफेन्स सेक्टर, PSU sector म्हणून झाला, PSU सेक्टरमधले सगळे स्टॉक जे आहेत हे सगळे ओव्हर हिटेड आहेत. ओके, सो PSU sector पासून जरा चार हात लांब राहणार. ऑलराईट, सिमिलरली आपले ह्याच्यानंतर डिफेन्स सेक्टर पासून चार हात लांब राहणार. ऑलराईट, कशावरती फोकस असणार? समजा मार्केट जर पडलं, ओके, पडत्या मार्केटमध्ये जर कुठला सेक्टर पडला फोकसवरती ठेवणार मी, IT सेक्टरला फोकसवरती ठेवणार आणि FMCG सेक्टरला फोकसवरती ठेवणार जर मला कुठल्या लॉंग साईडला काम करायचं असेल तर. पण समजा काही कारणाने मार्केटमध्ये पॅनिक सेलिंग आली, पॅनिक सेलिंग येऊन समजा मार्केट ह्या लेवलला किंवा इव्हन फॉर that matter याच्या खालचा जो डिमांड झोन जो आहे समवेअर, ऑलराईट, ह्या लेवलला जो डिमांड झोन बनतोय या लेवलला जर मार्केट आलं तर इन that केस माझी ऑफकोर्स फोकस परत PSU कडे जाणार, कारण मेजरली हेवीली सेलिंग आली, ओके, हेवीली जर मार्केटला आपटलं तर पटकन बाउन्स कुठले होणार, परत PSU सेक्टरचे स्टॉक्स होणार बाउन्स. तर त्यामुळे PSU सेक्टरवरती माझा फोकस राहणार. समजा जर या सेकंड सेलिंग डिमांड झोन मध्ये जर मार्केट आला तर, फर्स्ट डिमांड झोन मध्ये आला तर IT मध्ये सेफली काम करणार आणि FMCG मध्ये काम करणार. ऑलराईट, सो मित्रांनो परत NIFTY एक बेरिश फॉर्मेशन झालेली आहे डेली चार्टवरती, वीकली चार्टवरती, मंथलीवरती व्हेरी लाईकली या वीकमध्ये कन्फर्मेशन येईल. सो कृपया करून तुमचे मनी मॅनेजमेंट सेफ ठेवा. आयडली बजेट तर येतच आहे, बजेटच्या आधी परत सांगतो माझं कॅश लेवल कमीत कमी 20% तरी मी कॅश लेवल मी रेज करणार आहे आणि बजेटच्या दिवशी जर काही अपॉर्च्युनिटी चांगल्या भेटल्या तर बजेटच्या दिवशी मला ट्रेड करायला भेटणार आहे. आणि बजेटच्या दिवशी अपॉर्च्युनिटी जर भेटली तर मला तर वाटतं within a day or two पण आपल्याला चांगले स्विंग्स, इव्हन 10-10%चे स्विंग्स काही चांगल्या स्टॉक्समध्ये आपल्याला भेटू शकतात. Okay, so clear cut watchlist आणि सगळे रेडी करून ठेवा. एनिवेज येणाऱ्या दिवसांमध्ये परत बजेटचे आणि व्हिडिओज मी आणेनच. ओके, पण बजेट कधी येत आहे? एक तर राहिल्या किती दिवस आपल्याला, 22चा एकच दिवस राहिला प्रिपरेशनसाठी, 23ला बजेट आहे. ऑलराईट मित्रांनो, एनिवेज अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे तुमचे बरेच लोकांचे कमेंट्स येत असतात, राईट. सो मी आधी काय करायचो, एकाच व्हिडिओमध्ये कमेंट्स आपण डिस्कस करायचो आणि तो व्हिडिओ मे बी 30 मिनिटांनी चालायचा. सो आता डिसाईड केलं की हे जे इतर एज्युकेशनल व्हिडिओ, हा प्युअरली एज्युकेशनल व्हिडिओ क्रिएट करणार आहे, पण एक कमेंट स्पेसिफिक व्हिडिओ पण ऑन डेली बेसिस आणायचा माझा विचार आहे. ऑलराईट, सो होपफुली तो व्हिडिओ मी आता जुलै महिन्यात संपत झालाय, पण ऑगस्टच्या 1 तारखेपासून मला ते चालू करायचा माझा विचार आहे. ओके, सो तुम्हाला जे पण तुमचे कमेंट्स असतील, काही असतील, कारण मला लाईव्ह येऊन डिस्कस करणं डिफिकल्ट आहे, कारण मी माझा प्रोग्राम, माझा दिवस फुल पॅक्ड असतो. सो त्यामुळे मला लाईव्ह येऊन तुमचे डिस्कस करणं खूप डिफिकल्ट होणार आहे. म्हणून तुमचे जे पण कमेंट्स असतील, काय असतील, त्या रिलेटेड जे महत्वाचे कमेंट्स आहे, एक 4-5 किंवा 10 दिवसाचे कमेंट धरून चला, त्याचा एक व्हिडिओ 10 मिनिटाचा व्हिडिओ एक वेगळा टाकत जाईन. सो मे बी 4 वाजताचा व्हिडिओ आपला रेग्युलर व्हिडिओ असणार आहे आणि एक 6 वाजताचा व्हिडिओ टाकायला सुरू करेन ऑगस्टपासून, पहिल्या आठवड्यापासून, जिकडे तुमचे कमेंटचे स्पेसिफिक एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ त्याच्यामध्ये असणार आहे. ऑलराईट, सो कमेंट्स विचारायला सुरू करा. माझं उत्तर यायला थोडंसं लेट असतं, कारण बरेच लोकांचे कमेंट्स असतात, बरेच लोकांचे कमेंट्स नीटपणे वाचायला लागतात मला. ओके, त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवा. ऑलराईट, एनिवेज सगळं हे नॉलेज घ्यायचं असेल आपली वेबिनार सिरीज डेफिनेटली लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. सगळं सिम्पल भाषेमध्ये शेअर मार्केटचं नॉलेज टोटली फ्रीमध्ये शिकवलं, शिकायचं का नाही. ओके, माझे सध्या तरी कुठलेही पेड कोर्सेस नाही आहे, पण माझा एक क्रिटिकल माइलस्टोन जवळ आलेला आहे क्लासरूम सेशन सुरू होण्याच्या आधीचा. तो जरा माइलस्टोन कंप्लीट होऊ दे, मग मी क्लासरूमची पण अनाउन्समेंट लवकरच करेन. मी आहे महेश पाटील, आपण बघत आहात माझे चॅनल महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.